सोलापूरच्या पोलिसांनी शिकारे तीन वर्षाकरिता केले तडीपार आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सूरज बगनराव शिकारे वय तीस वर्षे याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले त्याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे आठ गुन्हे दाखल करण्यात आले आहेत सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार नामे सूरज बबनराव शिकारे राहणार एकशे सव्वीस उद्धवनगर विजापूर रोड सोलापूर परिसरात सामान्य नागरिकांना शिवीगाळ मारहाण व दमदाटी करून गंभीर दुखापत करणे घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आठ गुन्हे दाखल आहेत त्यामुळे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे चे कलम छप्पन्न एक ब प्रमाणे

पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वपोनी दादा गायकवाड दुपोनी संगीता पाटील सपोनी शीतलकुमार गायकवाड पोशी रमेश कोरसेगाव यांनी पार पाडली